जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्र हो, परवाला होऊ घातलेली मराठा ओबीसी आरक्षण वादाची बैठक काल ठरली आणि काल सर्वपक्षीय बैठकीचं आयोजन केलं. त्या बैठकीमध्ये मुद्दाम होऊन म्हणा, काढता पाय म्हणा किंवा त्यांच्या मनात जे असेल ते, यामध्ये N C P Sharad Pawar गट, काँग्रेस आणि उबाठा उद्धव ठाकरे गट या सर्व पक्षीय बैठकीला गैरहजर राहिले. तसं पाहिलं तर ही सर्वपक्षीय बैठकच नव्हती, कारण त्या बैठकीमध्ये जे काही बोलले त्यात सर्व ओबीसीच बोलले, त्यामुळे ओबीसीचीच बैठक म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. त्याचं खापर हे उपमुख्यमंत्री असोत किंवा सत्ताधारीमधले काही मंत्री असोत, त्यांनी विरोधी पक्षावर फोडलं. ठीक आहे, योग्य आहे, पण विरोधी पक्षाचं म्हणणं असं होतं की ही बैठक बोलवण्यापेक्षा विधानसभेचं दहा दिवस झालं अधिवेशन चालू आहे, आणखी पाच दिवस हे विधानसभेचं अधिवेशन चालणार आहे, तेव्हा हा मुद्दा विधानसभेतच चर्चेला का घेऊ नये, असा त्यांचा पलटवार होता. तर ज्यावेळेस आज विधानसभेमध्ये या मुद्द्यावर चर्चा सुरू झाली त्यावेळेस सत्ताधारी आमदार आणि विरोधक यांच्यामध्ये तुफान खंडाजंगी झाली आणि विधानसभेचं कामकाज एक दोन नाही तर दुपारपर्यंत तीन वेळा तहकूब करावं लागलं. याचा अर्थ साध्या मराठी माणसाने घ्यायचा काय? जो गरजवंत मराठा आहे, जो आरक्षणाच्या प्रतीक्षेत आहे आणि हा तोडगा निघावा व जातीय संघर्ष टळावा ह्या हा उद्देश काही जणांचा आहे किंवा जनतेचा आहे. पण सत्ताधारी असोत किंवा विरोधक असोत, मग ते प्रस्थापित मराठा नेते असोत किंवा ओबीसी नेते असोत, यांना समाजाचं अजिबात पडलेलं नाही असं आजच्या अधिवेशनातून तरी स्पष्ट दिसतंय आणि हा तिढा त्यांना कायमचा सोडवायचा नाही. ओबीसी नेते जरी एकवटले असले तरी त्यांना ओबीसी समाजाप्रती अजिबात देणं घेणं नाही, कारण जर देणं घेणं असतं तर ओरिजिनल आंदोलन करणारे आकाश निर्मळ असोत किंवा लातूरचे दोन आंदोलक असोत, जे नऊ नऊ दहा दहा दिवसापासून उपोषण करत आहेत, की आपला अनुसूचित जातीत समावेश व्हावा. धनगर हा प्रवर्ग अनुसूचित जातीमध्ये जाण्यासाठी दोन हजार चौदा साली देवेंद्र फडणवीसांनी आश्वासन दिलं होतं की पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगरांना आरक्षण देऊ. त्या लढ्याकडं मात्र हे ओबीसीचे नेते म्हणणारे अजिबात फिरकत नाही. फक्त केवळ मराठा आणि मराठा द्वेष. तेव्हा सत्ताधारी असोत किंवा विरोधक असोत, जे प्रस्थापित मराठा नेते आणि ओबीसी जातीयवादी नेते आहेत त्यांना हे मराठा ओबीसी आरक्षणाचं घोंगडं भिजत ठेवायचं आहे, याचं राजकारण करायचं आहे. यावर राजकारणाची पोळी भाजून पुन्हा आपल्याला आमदार, खासदार, मंत्री व्हायचं आहे, हे जनतेने लक्षात घ्यायचं आहे. आणि विचार करण्यासारखी गोष्ट आहे, जे संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील एखाद्या धनगराच्या आरक्षणाची भेट घेतात, त्यांची सांत्वना करतात, यावरून विचार करा, ज्या माणसाकडं कुठल्याही जातीसाठी कसलाही द्वेष नाही त्या माणसाच्या आज सहा जुलैपासून मग हिंगोली असो, परभणी असो, नांदेड असो, लातूर असो आणि आजची धाराशिवची सभासुद्धा लाखात होते आहे. आणि उद्या होणाऱ्या बीडच्या सभेलाही पहिल्यांदा परवानगी नाकारली, पण शेवटी धनंजय मुंडेचं एकदा कौतुक करावं लागेल, त्यांनी स्पष्टीकरण दिलं की आम्ही ही परवानगी नाकारलेली नाही आणि आमचा जरांगे पाटलांना पाठिंबा आहे. तोंडापुरता का होईना त्यांनी पाठिंबा देऊन त्या सभेची आडकाठी दूर केली. पण एवढ्यावर भागणार नाहीये. तुम्ही सत्ताधारी आणि विरोधक दोन्हीही एकाच माळेचे मणी जर आम्हाला सिद्ध झाले तर तुम्ही लोकसभेतल्या विजयानं महाविकास आघाडीनं उन्माद करू नये आणि लोकसभेतल्या पराभवाचं अवलोकन महायुतीनं करावं. कारण मनोजदादा जरांगे पाटील हे महाराष्ट्र कधीही पेटू देणार नाहीत, जातीय दंगली अजिबात होऊ देणार नाहीत. गावखेड्यातला ओबीसी असो, दलित असो, भटका असो, विमुक्त असो, वंचित असो, सर्व एकोप्यानं राहतील. पण तुम्हाला मात्र तुमच्या पाच पिढ्या कशा उद्ध्वस्त करायच्या याचं गणित मनोजदादा जरांगे पाटलांनी अगोदरच आखून ठेवलं आहे. तेव्हा तुमच्याकडं चार दिवस शिल्लक आहेत, तेरा तारखेचा तुमचा अल्टिमेटम आहे. तोपर्यंत तुम्ही याच्यावर बोट त्याच्यावर बोट ठेवता आणि पुन्हा पुन्हा तेच रडगाणं वाजवता. शंभूराज देसाई उठले आणि म्हणाले, आम्ही अकरा अधिकारी तेलंगणात पाठवलेत आम्ही हे असं करायलो, ते जुनी कॅसेट वाजवण्याचा अर्थ नाही. ऐकून ऐकून समाजाचे कान बहिरे होत आले आहेत. तेव्हा ठोस तो काय निर्णय या अधिवेशनातच घ्या आणि तेरा तारखेच्या आत मराठा समाजाला ओबीसीनंच आरक्षण द्या, नसता तुम्ही पाय उतार व्हा हे मात्र निश्चित ठरलेलं आहे. कारण या महाराष्ट्रा या महाराष्ट्राची परंपरा मनोजदादा जरांगे पाटील मोडणार नाहीत, जातीय दंगली होणार नाहीत. हा छत्रपतींचा महाराष्ट्र आहे. पण तुमची जागा दाखवल्याशिवाय मराठा समाज असो अथवा ओबीसी समाज असो अथवा दलित, मुस्लिम, धनगर, जो कोणी अल्पसंख्याक समाज असेल हा सुद्धा तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. जय जिजाऊ, जय शिवराय. पटलं तर शेअर करा, सबस्क्राईब करा.